वृक्षारोपणाची गरज. वृक्षारोपण वृक्षारोपण म्हणजे काय? वृक्षारोपण म्हणजे नेमकं काय? मी राजनंदिनी रामचंद्र गव्हाणे वृक्षारोपणाची गरज या विषयावर माझे विचार व्यक्त करीत आहे. वृक्षारोपण म्हटलं की आपण झाडे लावतो आणि घोषणा देतो, झाडे लावा झाडे जगवा. पण त्यामागचे कारण कोणाला माहीतच नाही. तुम्हाला माहिती आहे का, संत तुकारामांनी वृक्षाचे मानवाशी असलेले नाते व वृक्षाचे महत्व सांगताना अतिशय सुंदर असा अभंग सांगितला आहे. तो म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. या वाक्याच्या माध्यमातून ते निसर्गाशी असलेले आपले अतूट नाते दर्शवतात. माणूस आणि निसर्ग यांच्यातील स्नेहभाव याचे सुंदर चित्र या अभंगात दिसते. अहो, श्वास घ्यायला त्रास होतो म्हणून ऑक्सिजन पाहिजे, मग झाड का नाही पाहिजे? ऊन तापल्याने गरम होते म्हणून थंड हवा पाहिजे, मग झाड का नाही पाहिजे? अहो, आठवा ते माईन गाव. अहो, संपूर्ण गाव हे डोंगर खडा कोसळून त्या खाली गेलं. हजारो माणसं मेली गेली आणि तिथे रडायला सुद्धा कोणी उरलं नव्हतं. अहो, आठवा तो कोल्हापूरचा महापूर. त्या पाण्यात अनेक लोकांनी शेवटचा श्वास घेतला. अहो, एवढं लांब कशाला, याच वर्षी आपण बघितलं पावसामुळे अनेक नद्या नाल्यांना महापूर स्वरूप आलं आहे. अनेक जणांची घरे वाहून गेली, कितीतरी एकर शेती पाण्याखाली गेली, लाखोंचे नुकसान झाले. यंदा उन्हाळ्यात तापमान 45 ओलांडण्याच्या मार्गावर झुकू लागले. पाऊस वेळेवर पडत नाही. वैश्विक तापमानाची समस्या भेडसावत आहे. हिमशिखरे वितळत आहेत, समुद्राच्या पातळीत वाढ होत आहे. वृक्षारोपण ही आता सध्याच्या काळाची गरज आहे. नाहीतर एकेकाळच्या जंगलाच्या ठिकाणी आग काही वर्षांनी वाळवंटे होतील. जमिनीसाठी, सत्तेसाठी नव्हे तर पाण्यासाठी माणसं माणसात युद्ध होतील. आज जिथे जिथे इमारतीची जंगले दिसत आहेत, सिमेंटच्या जंगलात मुक्त निसर्ग सौंदर्याचा शोध घेणे म्हणजे जणू वाळवंटात हिरवं शोधणे, जणू वाळवंटात हिरवं शोधणे. एक वृक्ष काय करू शकतं? एक वृक्ष आपल्याला 1000 विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके पुरवू शकतो. एक वृक्ष वह्या, पुस्तके, फळे, फुले देऊ शकतो. एक वृक्ष लहानपणीच्या पाण्यापासून ते मरणाच्या सरणापर्यंत आपल्याला नेहमीच साथ देत असतं. सर्वात महत्वाचं म्हणजे एक माणूस दिवसाला 3 ऑक्सिजन सिलेंडर याचं श्वसन करतो. जर आज पाहिलं तर एक ऑक्सिजन सिलेंडरची किंमत आहे 700 रुपये, म्हणजे एक माणूस दिवसाला 2100 रुपयांचं ऑक्सिजन श्वसन करतो. जर आपण दर वर्षाचा विचार केला आणि समजा आपलं आयुष्य 65 वर्ष पकडलं ना, तब्बल 5 कोटी रुपयांचं ऑक्सिजन आपल्या आयुष्याला लागतं. अहो, एवढं काही झाड देतं. अहो, आपल्याला एक तास ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरला आपण देव मानतो, परंतु वर्षभर, वर्षभर नव्हे तर आयुष्यभर आपल्याला 5 कोटी रुपयांचा ऑक्सिजन देणाऱ्या त्या झाडांची कत्तल करतो, त्या झाडांची कत्तल करतो. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून राहणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं. तळाखाड्याच्या कातळाशी लढता येत नाही, घाव दिले कोणी तरी रडता येत नाही. सोपं नसतं ओठ शिवून सगळं सोसत जाणं, सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं. अहो, कर्नाटकमध्ये 103 वर्षाय महिलेने 386 वटवृक्ष लावले आहेत. त्या महिलेप्रमाणे आपण सुद्धा असे प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. प्रत्येक वर्षी एक जरी वृक्ष लावून त्याचे संवर्धन केले तर. आज आपण जोरात जोरात गर्जना करतो, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष. जर मानवाने 2 कोटी वृक्ष लावले असते, त्याचं संवर्धन केलं असतं ना, तर आज आयोजकांना विषय देण्याची वेळच आली नसती. म्हणूनच वृक्ष लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी. कारण वृक्ष जगले तर जगेल पर्यावरणाची सृष्टी सारी, तर जगेल पर्यावरणाची सृष्टी सारी. म्हणूनच म्हणते, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना हवाल दिल झाले, समृद्धीविना हवाल दिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले, इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, जाणीव त्याची ठेवा. निसर्ग हा म्हणून कोपला, जाणीव त्याची ठेवा. त्यासाठीच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा. त्यासाठीच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा. धन्यवाद.